सॉरी सॉरी, लेट झालं, थोडं लेट झालं. पाणी वाढलंय आत्ता, एवढं नव्हतं, आता डायरेक्ट इथं आलंय पाणी.
आता हे गाळा बघ, डन झाला.
हा ना, गाळा.
पलीकडून
झाला. तिथं इथं बघितलं कच झालंय.
त्या साईडला.
बापरे, डायरेक्ट बुजलंय, काहीच नाही राहिलं इथं आता. अरे बाप.
फायनली आपण
फुल पाणी आहे, लाईव्ह पाणी वाढलंय लाईव्ह. यार, ते किती वाढलंय विजय, ते उकळायला लागलंय पाणी. नजारा म्हणजे डोळे फिरू राहिले डायरेक्ट आता. आता भयानक डोळे फिरायला लागलेत आता. मोबाईलचे डोळे फिरले की झाले हो, बसलं मग आरडतच. आहे आत्या, आत्या आहे का? बापरे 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 बापरे. <laughs> तूच आहे का बरं?
याच्या आतमध्ये जर माणूस गेला ना, संपला मग.
हा. हा.
पलीकडे.
डायरेक्ट डोक्याला बिक्याला लागलं डायरेक्ट तिकडे. पैठण पैठण डायरेक्ट. याचा भरोसा आहे ना मला कुठलं भेटलं. याचा भरोसा आहे ना, तुटत मिटवत नाही बाबा हे. अरे बापरे, आत्ताच्या आत्ता वाढलंय, आत्ताच्या आत्ता. बापरे बापरे, वरच्या पाण्याला टेकलं पाणी, वरच्या पुलाला पाणी टेकलं आहे. नाही नाही, लय पुढ नाही जात. या बाबळी इथं सगळ्या बाबळी दिसत होत्या, इथं सगळं हिरवं दिसत होतं, आता पूर्ण पाण्यात गेलंय. अजून एक तासाभरात अजून जाईन.
बोर झालंय पुलाला, हे तर गेले तेवढे बोर.
हा, अरे मी म्हणतो ह्यो कमी पडन आता काही दिवसांनी, येड्यावानी करायला लागलं तर.
आज मोठा.
याच्यावरच जाऊन नाही म्हणा असं उड्डा त्यो तर त्यो गेला.
मुलगा वाचा कवा जाम झालं का? इतकी गर्दी असते ना मग.
ते साधं पाणी आलं तरी जातो पाऊस. ढग फुटी झाली. हा, पाथर्डीच्या तिकडं साईडला, मोठा देवी तिकडं साईडला.
तू इंस्टाग्राम लाईव्ह चालू कर ना.
लाईव्ह जातच नाही इंस्टाग्रामला, काय आलं लाईव्ह येत नाही आता.
कस काय? याचा बी तेच प्रॉब्लेम आला.
माझं लाईव्ह जाते ना त्याच्यामध्ये.
माझ्या ह्याच्यात
पोस्ट मधून बघ बरं, 2 मिनिटं खोल बरं इन्स्टा.
नाही तसं हे धरून राह थोडा मागं राह.
पोस्ट मधून होय ना.
हा, लय मागाचा नाही मोबाईल म्हणून स्वस्ताचा आहे.
आताच घेतलाय ना, जायचा बाबा.
हा.
37 घातले.
तिथे बी ऑप्शन
नाही.
आयला भाऊ, काय विषय.
ऑप्शन घेत नाही.
ते इकडं सामान आणून राहिलेत बरं का, काय माहिती आज तिकडे पाणी नाही गेलं अजून. ते मस्केचे लोकांच्या तिकडे तिकडे नाही ना गेलं, मस्केच्या तिकडे नाही ना गेलं,
इकडं गेलं ना पण इकडं गेलं ना, इकडं म्हस्केकडे गेलं इकडल्या.
तिकडचे गेले का?
आज इकडं चाललंय वावरात गेलं झोपलं म्हणे.
लोकांनी ट्रॅक्टर धान्य भरलंय आता डायरेक्ट.
हे आलाय आपलं हॉटेल आवाला आला आता.
आला का?
आता तो काय म्हणित, आता तो काय सामान आहे म्हणतात.
अरे घे कुल घे, थंड घे, थंड घे, थंड घे.
काय पडशील तो सामान नाही म्हणत होता ना. आता आला ना शेवट, आता शेवट आला सामान
अरे जाशी ना उमे खाली, येड्या नको करू.
इकडे करा आमच्याकडे
नाही नाही, कोण आहे, कोण आहे ह्यो, कोण आहे हे
स्टार.
हे रिपोर्टर आम्ही.
वळखी ना आम्ही. मागच्या वेळेस मासे धरले त्या पोरांनी, आता बघा, आता धर बरं, उतर वर, चाल बरं.
हा वडा तुंबलाय.
आपला मध्ये पण पाणी जाऊ राहिलं ना.
मग पाणी रिटर्न केलंय काय आम्ही.
अरे बाप, स्वतः स्वतः लाईव्ह चालू इकडे रे.
लाईव्ह लाईव्ह
उमे पाणी आता वाढलं बरं का उमे, आत्ता वाढलं, आत्ता जस्ट.
वर तुमलेला अजून 5 फूट.
आज हा 4-5 फूट हा झालं मग.
5 5 5.
आला येईन ते, येणार आहे वरती.
गावाला सुटला मग घ्यायचं.
तिकडे बघितलं का?
कोण माग घ्या, इकडे इकडे बघू नका.
जाऊ दे राव, आपल्याकडे येणार दोन दोन फोन आहेत राव.
पाय
चल
गेलाय.
इकडे बघ, हे बघ राडा, हे बघ आता इथं हे काय करायचं?
सकाळी नव्हतं ना एवढं.
अरे अरे, लगेच पण आलं कडे आता, आता लगेच पण.
अजून इतकं पाणी नाही का?
ते बघ ना खाली वाक, तिथे टिपू वाटाणा झालंय आता. अरे बाप,
25 फुटी.
हे आता पाणी वाढत बरं का आता रे, आता पुलाच्या वर येईल बरं का आता हे.
डोळे फिरू राहिले, येडवाणी करायला लागलाय आता.
आता तुंबर लागला आता.
लाईव्ह ऑप्शन आहे आमचं.
अरे सगळ्याचं लाईव्ह ऑप्शन गेलं इन्स्टाचं, सगळी बघायचं आहे ना, तुझं आहे ना. मी युट्यूब वर चालू आहे सध्याला. अय, ते फांदी अडकली, गेली गेली नाही काय, ती अडकली ती आता
गुतलं रे, गुतलं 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 गुतलं.
अडकली रे.
एवढा टेन्शन काय राहत.
गुतलं नाही.
कितीची मोटर आहे? कितीची मोटर आहे? मोटर कितीची आहे?
मोटर तर सांगू नको, ते भगवानची मोटर आहे ते.
भगवान की मोटर है, ये कभी नहीं रुक सकती.
तिला त्याचं कोण मालक नाही मोहन करायला, ते तिच्या मानाने बंद होते.
आईचा फोन तिच्या घातला.
अरे नाही जात, पॅक धरा आता. अय, मी आर्मी लाईव्ह मला नाही काढतोय, दाखव इकडे तो.
आपला बारकानी नाही आणला चार्जिंग लावा.
हा, मग काय उपयोग आहे त्याचा? दुसऱ्या काय येणार आहे?
चप्पल घेऊन यायचं काय होय?
चप्पू राहत येईन का जागेवर उभं? असंच पण कुठून येत हे चालू? काय गचपण येऊ राहिलंय बाबा येड्यावर नुसतं.
स्टीलची बॉटल आली, स्टीलची बॉटल आलं तुला घ्यायला.
पाणी आलं.
तिथं लोक आता परत परत आहे. झाड चाललंय पाय तू.
अरे बाप, आम्ही म्हणतो ती बाबळ येऊ राहिली बघ, ती कधी झाली, ती झाली बघ ती आता, ती यायचीच राहिली बाकी फक्त इधरची बाबळ.
पडली ती आहे.
काय वाजलं रे आता? वाढलंय आत्ताच्या आत्ता वाढलंय. अरे बापरे,
पेटी कुठं पडतो म्हणा.
पेटीत काय त्या पण? अरे बाप,
जाईल आपलं
एक तर माणसं रस्त्यात नाही जायला.
तो पूल असं झाला असं ना, आता एवढं पाणी आलं
अय, ते आलं माग रस्त्यात नाही जायला काय करते?
अरे चक्कर मारायला आले असते. नाही रे, हे गरज इथं इथं टरटर वाजत आहे.
होय, एवढं वाजायला लागलं आता.
मग त्याला जागा तरी आहे का? ऑक्सिजन कुठून भेटणार आहे?
आता आता पॅक झालं ते बाबा.
ते बघ कसं उकळत आहे, वाहिले. अरे बाप रे, चला भाऊ आता मी पण लाईव्ह संपवतो आता.
एकच बाजू हे चांगली आहे फुलाची.
हा ना,
हा शासनाची हा. एकच बाजू चालू व्हायला लागली आपण. एक तरी खराब झाली. रिस्क करू भाई आपण आपल्या इथं.
आपला आहे का? आपण रिस्क वर आहेत का याच्यावर आहेत?
आपण रिस्क वर येत.
काय मग
ते बघ ते नारळाचं झाड आणि ते. अरे सोने चल.
स्वच्छ झाली बाबा.
अरे अरे बाबा, का म्हणून येड्यावानी करतोय हो? भयानक पाणी उकळत आहे भाऊ,
एवढे लोक सगळे तुला.
पळावं लागन.
एवढे एवढे जाते.
हा.
अरे गट पण कुठून निघत काय माहिती एवढं.
अरे हेच वावरा वावराने कडेचं कुठेचं सगळं सगळं वाहून आलं असतं. सगळं सगळं नदी एकदा पाणी गेलं कशी दिसत बघ आता.
लाकडाचं
फक्त खोलीकरण
पैठणचे अख्खे गेट खोललेले 27 मोऱ्या माझ्या थोडं
व्हायला पाहिजे होतं, मग मजा आली. उम्या खोलीकरण झालं असतं तर मग एवढं नसतं वाटलं.
मग काय नसतं.
चला भाऊ, बाय.
गाठ्या कुठे रपकून जाते बरं.
टाटा.